हे अग हा रुसवा सोड सखे पोर बहाड सोडून अबोला, हा रुसवा सोड सखे पोर बहाड सोडून अबोला. झुरतो तुझ्या विना घडला काय गुन्हा, झुरतो तुझ्या विना घडला काय गुन्हा, बनलो निशाण सोडून अबोला, हा रुसवा सोड सखे पोर बहाड सोडून अबोला.
न फनकार तुझसा तेरे बाद आया, मोहम्मद रफी तू बहुत याद आया. या जगातील जात, धर्म, अक्षांश, रेखांश या सगळ्या कक्षा ओलांडून एक समान भाषा जर असेल तर ती आहे ती संगीताची भाषा. आणि भारतीय संगीत विश्वाचा विचार करू किंवा ती कल्पना डोळ्यापुढे आणू तर आपल्या मनात, मेंदूत सगळ्यात आधी नाव उमटतं ते म्हणजे स्वर्गीय मोहम्मद रफी साहेब यांचं. मोहम्मद रफी यांच्या गाण्यांवर, त्यांच्या स्वरांवर प्रेम करणारा चाहता वर्ग जगाच्या कानाकोपऱ्यात आहे. त्यांच्यावर निष्ठेने, म्हणजे जेव्हापासून कळायला लागलं, समजायला लागलं, तेव्हापासून त्यांचं पहिलं प्रेम हे मोहम्मद रफी होतं. आणि आज वयाची साठी उलटल्यानंतर देखील मोहम्मद रफींवरचं प्रेम त्यांचं कुठेही कमी झालेलं नाही, उलट ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. मोहम्मद रफींवर इतकं प्रेम की त्यांच्यावर एक गाणं स्वरचित करून, ते ध्वनिमुद्रित करून या संगीत विश्वात त्यांनी बहाल केलंय. माझ्यासोबत आहेत मोहम्मद रफींची गाणी आजन्म गुणगुणणारा एक रफीप्रेमी, एक अवलिया, अशोकजित पगारे.
नमस्कार रसिक मित्रांनो.
अशोकजी, मी गेले अनेक वर्ष पाहतोय तुम्हाला, म्हणजे कॅसेटचा जमाना असेल किंवा आता सगळं कराओकेची एक दुनिया आहे, तर या सगळ्या जमान्यामध्ये तुमचं रफींवरचं प्रेम कुठेही कमी झालेलं मला आढळलेलं नाही आहे. अनेक कार्यक्रमांमधनं मी तुम्हाला ऐकलेलं आहे. तर रफींवर पहिलं प्रेम तुमचं कधी जडलं?
खरं सांगायचं म्हणजे शालेय जीवनापासूनच <clears throat> radio ऐकणे हा माझा एक छंद होता आणि रेडिओ ऐकताना रफी सरांचा स्वर जो तो मला खूप भावत असे आणि मी त्यांची गाणी सतत सतत गुणगुणत राहतो. आणि ते गुणगुणत असताना माझे मित्र मला म्हणायचे की तुझा आवाज छान आहे, तर तू गात जा. तर मी गाण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हापासून मी गातच आहे आणि हे सगळे रफीदांची माझी प्रेरणा आहे.
अच्छा. पण तुम्ही खरं तर म्हणजे कलात्मक क्षेत्रातच तुमचा व्यवसाय आहे, प्रिंटिंगचा व्यवसाय आहे, तुमचा डिझायनिंगचा व्यवसाय आहे, मग ते करता करता स्वरांच्या दुनियेत कसं काय आला?
काय दुःख लपवण्यासाठी शेवटी संगीताची साथ घ्यावी लागते, संगीत क्षेत्रात जावंच लागतं.
हं, हं.
जो संगीतात रमतो त्याचं दुःख बरंचसं हलकं होतं, अशी म्हणजे माझी खात्री झालेली आहे आणि कदाचित तुम्हालाही ते पटेल. आणि रफीचा मी इतका दर्दी आहे, इतका दर्दी आहे की माझ्याकडे आता काय बोलू, मला शब्द फुटेना त्याच्यावर. इतका देवमाणूस होता तो, तसा पुन्हा होणे अशक्य आहे.
अशोकजी, त्यांच्यावर गीत लिहावं असं का वाटलं तुम्हाला?
रफी एक म्हणजे एक देव माणूस होता, त्याच्यासारखा नेचरचा कोणी गुणी कलाकार असं माझ्या नजरेत तरी अजाप नाही आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यांचे तेच प्रेम मला फार त्यांचे तेच तोच स्वभाव मला फार भावला आणि त्यातून मी गाणं लिहिण्याचा त्यांच्याबद्दल प्रयत्न केला.
निश्चितच, म्हणजे जे तेवढे कलावंत म्हणून मोठे होते तेवढे माणूस म्हणूनही फार मोठे होते.
फार फार मोठे होते, फार.
त्यांचे अनेक किस्से आपण ऐकलेले आहेत.
हो, अगदी देव माणूस होता सर, अगदी देव माणूस होता.
हो. मग कोणतं गाणं लिहिलं तुम्ही? ते गाण्याच्या ओळी ऐकावं.
अलबेला फनकार मोहम्मद रफी बड़ा नेक था, फरिश्ता माशाअल्लाह दूजा तानसेन था. दिल से आवाज टकराई, ओ हो, दिल से आवाज टकराई, दिल मेरा खो गया. दीवाना दीवाना मैं रफी का दीवाना हो गया, दीवाना दीवाना मैं रफी का दीवाना हो गया. रफी मियाँ तो ऐसे गाते, आशिकों के दिल धड़कते, कभी हंसाते कभी रुलाते, टूटे दिल को राह दिलाते. रफी मियाँ तो ऐसे गाते, आशिकों के दिल धड़कते, कभी हंसाते कभी रुलाते, टूटे दिल को राह दिलाते. देशभक्त विदाई कवाली, देशभक्त विदाई कवाली, त्योहार गीतों को सजा दिया. दीवाना दीवाना मैं रफी का दीवाना हो गया, दीवाना दीवाना मैं रफी का दीवाना हो गया.
अशोकजी, मोहम्मद रफींचं व्यक्तित्व जे आहे ते अनेक रंगांनी, अनेक छटांनी रंगलेलं आहे. तर त्यांच्यावर एखादं गीत आपण स्वतः लिहावं असं का वाटलं तुम्हाला?
रफी साहेब इतके महान होते आणि त्यांचं मी ज्यावेळेस मी गाणं म्हणायचो तर लोकं मला टाळ्या द्यायचे.
हं, हं.
तर त्यानिमित्ताने मला असं वाटायचं की मी यांचं काहीतरी देणं लागतो आणि तिथून मला ती प्रेरणा मिळाली आणि रफी साहेबांवर काहीतरी लिहावं असे मला इच्छा झाली आणि मी लिहिण्याचा प्रयत्न केला आणि लिहित असताना मला शब्द आठवत गेले, तसतसं मी ते लिहित गेलो, त्याच्यात रंग भरत आला आणि त्याला साज पण मीच दिलेली आहे, संगीत पण मीच दिलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं. संगीत संयोजन पण तुमचं आहे.
हो, संगीत संयोजन पण मी स्वतःच केलेलं आहे.
अशोकजी, तुम्ही एवढं जीवापाड प्रेम केलं मोहम्मद रफींवर, त्यांचा कधी कार्यक्रम पाहण्याचा योग आला का किंवा प्रत्यक्ष कधी भेट करण्याचा योग आला का त्यांना?
नाही साहेब, तेच एक फार मोठं दुःख एक खल माझ्या मनात राहील की रफीदादांना मी भेटू शकलो नाही, पण त्यांचं मला दर्शन होऊ शकलं नाही.
हं, हं.
ती एक मोठी खंत माझ्या मनात आज शेवटपर्यंत राहील. त्यांची गाणी जी आहेत ते माझ्यासोबत आहेतच, अर्थात ते माझ्यासोबत आहेत, ते माझे दैवत आहे आणि त्यांची मी परेपर्यंत सेवा करेन. न फनकार तुझसा तेरे बाद आया, मोहम्मद रफी तू बहुत याद आया. थोडं भावनिक झालो, शब्द फुटेना मला.
मोहम्मद अझीज यांनी गायलेलं आणि दस्तूर खुद्द अभिनयाचा बादशहा अमिताभ बच्चन यांच्यावर चित्रीकरण झालेलं हे गाणं गातानाच अशोकजी यांच्या अंगावर शहारे येत आहेत, डोळे पाणवत आहेत. ही जादू, ही किमया रफी साहेबच करू जाणे.